स्तोत्रसंहिता 107 वचन 10. वचन 10 मध्ये काय पाहिलं आपण पाहूया. वचन 10, त्यांनी देवाच्या आज्ञाविरुद्ध बंडाळी केली म्हणून व त्यांनी परात्पराचा बोध तुच्छ लेखला होता, यामुळे काही जण क्लेशाने व बेड्यांनी जखडले होते. ते अंधकारात व मृत्यूच्या छायेत बसले होते, कारण त्यांनी देवाच्या विरुद्ध बंडाळी करून परात्पराचा बोध त्यांनी तुच्छ मानिला, यामुळे त्यांस कष्ट देऊन त्याने त्यांचा ताठा उतरविला. मग ते पतन पावले आणि त्यांस सहाय्य करण्यास कोणीही नव्हतं. हे वचन आपल्याला काय शिकवत आहे? ज्या परमेश्वराची आपण सेवा करतो, एकीकडे तो खूप प्रेमळ परमेश्वर आहे आणि दुसरीकडे तो खूप पवित्र आहे. आपला देव कोण आहे? तो पवित्र आहे, पवित्र आहे, पवित्र आहे. बायबल असं सांगतं, आपला जो देव पवित्र आहे तो पापाला सहजपणे घेत नाही. आपल्या सर्व माणसांमध्ये असा स्वभाव असतो की आपण पापाला हलकं समजत असतो, आपण त्याला फार सहज समजत असतो. आपण लबाडी करतो, त्याला आपण फार क्षुल्लक समजतो, सहजपणे आपण लबाडी करून टाकतो. असंच कोणालाही काही आपण सांगून टाकत असतो. आपल्या शब्दांनी आपण कोणालाही घायाळ करून टाकतो. सहजपणे कोणालाही मूर्ख बनवत असतो, त्यांची फसवणूक करत असतो, अन्याय करत असतो. फार सहजपणे कोणाला तरी घायाळ करून टाकतो किंवा सहजपणे कोणाला तरी इम्प्रेस करतो किंवा सहजपणे काहीतरी चुकीचं करतो, सहजपणे पाप करून टाकतो. कृपया माझं लक्ष देऊन ऐका. जर ते पाप करण्याची सवय लागली तर ते सोपं जात असतं. ही गोष्ट खरी आहे ना? एकच कृत्य जे आपण सारखं सारखं करतो त्याची सवय झाल्यानंतर ते काय होऊन जातं? सोपं होऊन जात असतं. सायकल चालवायला शिकण्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतली असेल ना? खूप परिश्रम घेतले असतील. नवीन नवीन जेव्हा मी सायकल चालवायला शिकत होतो तेव्हा चालवता चालवता ओढ्यात जाऊन पडलो. मी त्या ओढ्यामध्ये जाऊन पडलो, सायकलही पडली. मला वाचवण्यासाठी लोक पळत पळत आले. ते तिथे आल्यावर मी त्या ओढ्यामध्ये बुडत असताना हातपाय मारू लागलो. तेव्हा कोणीतरी बाजूने आपला हात पुढे केला. त्यांनी हात पुढे केल्यावर मी तो धरला. ते बोलले की सायकल जात असेल तर जाऊ दे, तुझा जीव वाचला तर पुरेसा आहे. ते माझा हात धरून मला ओढू लागले. मी तर दुसऱ्या हाताने माझी सायकल खेचत होतो. असं का? कारण सायकल शिकत होतो. ते मला एका हाताने ओढत होते आणि दुसऱ्या हाताने मी माझी सायकल खेचत होतो. ती सायकल वाहून जाऊ नये म्हणून मी घट्ट धरली होती.
काही लोकांना सायकल चालवताच येत नाही, कारण सायकल शिकण्यासाठी मेहनत करावी लागते. बरेचदा आपण तिच्यावरून पडत असतो, यस, परंतु सायकल चालवायला शिकल्यानंतर आपण सहजपणे ती चालवतो. सुरुवातीला जेही आपल्याला कष्ट पडत असतात तेच आपण नेहमी सारखं सारखं करू लागलो तर त्याची सवय होते. तुम्ही मान्य करता ना? आज तुमच्यासाठी पाप करणं सहज जातं याचं कारण माहिती आहे? तुम्ही त्याची प्रॅक्टिस करता. हे इतकं सरळ आहे. You are practicing sin. फार सहजपणे जर तुम्ही काही वाईट करत असाल किंवा करता, फार सहजपणे जर तुम्ही एखादं पाप करत असाल तर त्याचं कारण माहिती आहे? प्रॅक्टिस. यामुळे फ्रेंड्स, जो खरा विश्वासणारा आहे तो सहजपणे पाप करू शकत नाही. किती लोक हे मान्य करतील की जो खरा विश्वासणारा असतो तो सहजपणे लबाडी करू शकत नाही? खरा विश्वासणारा इतकं सहजपणे त्याच्या शब्दांद्वारे एखाद्या व्यक्तीला घायाळ करू शकणार नाही. खऱ्या विश्वासणाऱ्याने शब्द देऊन पलटणं हे सोपं नसतं. खऱ्या विश्वासणाऱ्यासाठी आपल्या शरीराला अशुद्ध करणं एवढं सोपं जात नसतं. खऱ्या विश्वासणाऱ्याकरिता आपल्या शरीराला अपवित्र करणं एवढं सोपं नसतं. एक दिवस एक शिकारी त्याच्याबरोबर एका तरुणाला मदतीसाठी घेऊन शिकारीला चालला होता. चल आपण काम करून येऊ. आणि ते कामावर जात असताना तो तरुण जात असताना फार चिंतेमध्ये दिसत होता. त्याची बेचैनी पाहून याने त्याला विचारलं, तू चिंतेत का आहेस? काही नाही, मी चुकीचं काम केलं आहे, मी चूक केली आहे, मी चुकीचं केलेलं आहे. तू काय केलंस? मी माझ्या आईला खोटं सांगून आलो आहे, खोटं सांगितलं. काय एवढंच? खोटं बोलून आलास म्हणून तू एवढं टेन्शन घेऊन चाललेला आहेस का? मी खोटं बोलत नसतो आणि बोललं पण नाही पाहिजे. हे सगळं तू काय बोलत आहे? खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नसतं, मी खोटं बोलत नसतो. तू हे काय बोलत आहेस की मी माझ्या आईला खोटं सांगितलं, मी खोटं बोललो म्हणून टेन्शन घेत बसलास? अरे जिच्याबरोबर माझं लग्न झालं तिच्याबरोबर मी तर दररोज खोटंच बोलत असतो. समजलं ना? पाहिलं का काय बोलतात आपले भाऊ? तुमच्याबद्दल काय आहे सिस्टर्स? लग्न झाल्यानंतर छोट्या छोट्या गोष्टीसाठी पतीला खोटं सांगता ना? फार सहजपणे खोटं बोलत असतो. तो शिकारी बोलला, अरे तू वेडाच दिसतोस. अरे माझं लग्न झालं तेव्हापासून मी माझ्या बायकोला खोटंच सांगतो. मला कुठे काही टेन्शन येतं? मला तर काहीच भीती वाटत नाही, चिंता वाटत नाही. ते काय माहिती सर, खोटं बोलून सुद्धा तुम्हाला दुःख का होत नाही ते. पण एकदा खोटं बोलल्यामुळे मी एवढा दबावात येत आहे याचं कारण मला माहिती नाही. अरे तू खोटं बोलत राहिलास ना, तुला त्याची सवय होऊन जाईल. नाही नाही, मी खोटं बोलणार नाही. अरे हे काय बोलतोस? मी खोटं बोलायला नको होतं, मी माझ्या आईला खोटं सांगितलं, मला खूप टेन्शन वाटत आहे, मी खूप चिंतेत आहे, माझ्याकडून फार मोठी चूक झाली. आणि अशा प्रकारे तो खूप टेन्शनमध्ये होता.
अरे यामध्ये एवढं टेन्शन घेण्याचं काही गरज नसते. अशा प्रकारे तो खूपच जोरजोराने हसू लागला. तो मुलगा बोलला, समजलं आता सर. हा, तुला काय समजलं आता? सर, जर एखादं मृत शरीर तुम्ही आणून त्याच्यावरती तुम्ही एक किंवा दोन गोण्या धान्याच्या ठेवल्या तर त्या शरीराला वजन जाणवेल का? त्याला काही त्रास होईल का? त्याला कसलं ओझं किंवा दबाव जाणवेल का? अरे त्याला काय होणार आहे? एक आणि दोन गोण्याने तर काय, पूर्ण ट्रक जरी गेली तरी काहीही होणार नाही. यामुळेच तर सर तुम्हाला काही वाटत नसतं. असं बोलला. तुला काय म्हणायचं आहे? काहीच नाही सर. थोडासा जरी जीव शिल्लक असला आणि जर कोणी काही टोचलं तर आ असं ते बोलेल, आई असं बोलेल. का? कारण त्याचा जीव असल्यामुळे त्याला वेदना जाणवत असतात. आत्मिकतेमध्ये आत्तापर्यंत मी जिवंत आहे यामुळे सर मी जी चूक केली त्यासाठी मला दुःख वाटत आहे. मेलेल्या लोकांचं काय दुखणार आहे सर? हॅलो फ्रेंड्स, तुम्ही जरा जिवंत आहात का? चिमटा घेऊन पहा. जरा एकदा चिमटा घेऊन पहा, जिवंत आहात का? एकदा जरा विचार करून पहा. जर तुम्ही एखादी चूक केली आणि तुमचं मन तुम्हाला टोचणी देत असतो, जर असं असेल, that indicates that you are alive. तुम्ही आत्मिकतेमध्ये अजूनपर्यंत जिवंत आहात. काही लोकांमध्ये तर विवेकच राहत नसतो. 10 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. माझ्याकडे एक अशी गाडी होती आणि त्या गाडीचं वैशिष्ट्य तुम्हाला माहीत आहे काय होतं? हँडगेअर जर लावलेला असेल तर अशा प्रकारे एक आवाज यायचा. हँडगेअर लागलेला आहे, हँडगेअर लागलेला आहे असा आवाज यायचा. डोर बंद झालेला नसेल तर डोर उघडा आहे, डोर उघडा आहे आवाज यायचा. सीटबेल्ट लावला नसेल तर सीटबेल्ट लावा, सीटबेल्ट लावा आवाज यायचा. आणि जर गाडीमध्ये जर पेट्रोल कमी असेल, ती रिझर्व्हला चालली असेल तर रिझर्व्ह लागत आहे, रिझर्व्ह लागत आहे, रिझर्व्ह लागत आहे असे आवाज यायचे. मी सारखं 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 ते आवाज ऐकून वैतागून गेलो. मी ती कारच थांबवली. मी म्हटलं हे सारखं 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 अशा प्रकारे कशाला त्रास देत असतं? प्रत्येक वेळेला मला काहीतरी ऐकवत असतं. हे सगळं काय आहे? मला काही दुसरे कामं नाहीत का? तर जरा विचार करा. मग मी काय केलं, तिथे जो फ्यूज होता तो फ्यूज काढून टाकला आणि तिचा आवाज बंद करून टाकला. झंझटच गेली. मग त्यानंतर मीटिंगमध्ये गेलो. रस्त्याच्या कडेला कार उभी होती. कार स्टार्ट करू लागलं तर होत नव्हती. काही लोकांनी विचारलं, ब्रदर तुम्हाला कुठे जायचं आहे? मी म्हटलं मला मीटिंगला जायचं. कार बंद पडली. काही हरकत नाही ब्रदर. तेव्हा त्यांनी कारला धक्का दिला. ढकलू लागले, ढकलत राहिले. काही फुटांपर्यंत धक्का दिला. अजून थोडी पुढे ढकलली, 100 फुटापर्यंत, 100 मीटरपर्यंत. हां.
त्यांची जेवढी ताकद होती ती सगळी संपली, परंतु कार काय स्टार्ट झाली नाही. ते धक्का देत होते. ते पाहणाऱ्या लोकांनी मला ओळखलं, आम्ही देखील ढकलतो असं म्हणून ते देऊ लागले. तुम्ही विश्वास ठेवा, त्यांनी जवळपास 1 किलोमीटरपर्यंत कार ढकलली. एकदा तर याच प्रकारे माहीत आहे काय घडलं होतं? पठाणचेरूमध्ये गाडी बंद पडली. तेथून कुठपर्यंत धक्का दिला माहीत आहे? चंदननगरपर्यंत धक्का दिला. तेव्हा मला समजलं माझ्यावर प्रेम करणारे किती लोक आहेत. हे माझ्या देवा! ते धक्का देत राहिले, ढकलत राहिले, धक्का देत राहिले. गाडी का थांबली मला काहीही कळत नव्हतं. कदाचित बॅटरी गेली असेल असा विचार करून मग पेट्रोल पंपावर आलो. पेट्रोल पंपावर पोहोचल्यावर कारमध्ये पेट्रोल भरलं. मग नंतर गाडी ऑन केली तर ती स्टार्ट झाली. तेव्हा ते समजून आलं की तो जो आवाज येत होता तो मी बंद केलेला होता. पेट्रोल कमी आहे, पेट्रोल कमी आहे, पेट्रोल कमी आहे. ती सिग्नल द्यायची. ही असं ऐकणार नाही, यामुळे मी तिचं तोंड बंद केलं. तिचं तोंड बंद झालं. ते तोंड बंद केल्यामुळे काय झालं, ती कार स्टार्टच होत नव्हती. परमेश्वराने आपल्याला सचक विवेक दिलेला आहे यासाठी की आपण शांतीने जीवन जगावं, ते याकरिता की पाप करून सहजपणे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नये. तर माझा प्रश्न हाच आहे, तुमचा विवेक जिवंत आहे की नाही? जरा विचार करून पहा. योहानाचे पहिले पत्र याविषयी आपण पाहतो अध्याय 5 मध्ये वचन 18, पेज नंबर 337. योहानाचं पहिलं पत्र अध्याय 5 वचन 18. जो कोणी देवापासून जन्मलेला आहे तो पाप करीत नाही, हे आपल्याला ठाऊक आहे. तो पाप करीत नाही. पहा काय म्हटलं आहे, जो कोणी परमेश्वरापासून जन्मलेला आहे तो पाप करत नाही. जो देवापासून जन्मला आहे त्याला तो सुरक्षित ठेवतो आणि त्या दुष्टाचा संपर्क त्याला होत नाही. तो त्याला स्पर्श करू शकत नाही. इथे काय लिहिलं आहे, जो कोणी परमेश्वरापासून जन्मलेला आहे तो पाप करीत नाही. हे वचन वाचत असताना आपण घाबरून जातो, माहितीये का? जो देवापासून जन्मलेला आहे, जो त्याच्या आत्म्यापासून जन्मलेला आहे, तो पाप करीत नाही असं बायबल सांगतं. पहा, आपण कोणत्या ना कोणत्या प्रकारे चुका करत असतो, पाप करतो, आपण चुकत असतो ना. इंग्लिश ट्रान्सलेशनमध्ये कसं लिहिलेलं आहे? काय कोणाकडे या ठिकाणी इंग्लिश बायबल आहे का? जर असेल तर त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन पहा. इथे माहिती आहे याविषयी काय लिहिलेलं आहे? The one who is born of God will not continue to sin, will not continue to sin. तो पापामध्ये काय म्हटलं, पडून राहणार नाही असं लिहिलेलं आहे. म्हणजे he will not habitually sin. तो सवय आहे अशा प्रकारे तो पाप करणार नाही, तो त्याची प्रॅक्टिस करणार नाही.
तुमचे वडील काय करत आहेत? लॉची प्रॅक्टिस करत आहेत. याचा अर्थ आहे की लॉयरची प्रॅक्टिस करत आहेत. तुमची आई काय करते? ती क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करत असते, म्हणजे ती डॉक्टरची प्रॅक्टिस करत आहे. प्रॅक्टिस म्हणजे ते काम करत आहेत. पहा, सिन म्हणजे पाप केलं तर पापाची प्रॅक्टिस करणं म्हणजे पाप करत चाललेले आहेत. लक्ष देऊन ऐका, आम्ही पापाच्या आहारी गेलेलो आहोत. आमच्यापैकी अनेक लोक असे आहेत पापात बांधलेले आहेत. परंतु बायबल आपल्याला सांगतं की जो परमेश्वरापासून जन्मलेला आहे तो पाप करू शकत नाही, तो पापामध्ये पडून राहणार नाही. जर आपल्यापैकी कोणी पापामध्ये कायमस्वरूपी पडून आहेत तर तुम्ही तुमच्या आत्मिक जीवनाविषयी प्रश्न करायला पाहिजे. The one who is born of God or born by God will not continue to sin. तो पापामध्ये पडून राहणार नाही किंवा will not practice sin. The born of God will not continue to sin, does not continue to sin. म्हणजे ते पापामध्ये कंटिन्यू पडून राहणार नाही. जो दारू पितो तो कंटिन्यू करणार नाही. लबाडी करणारा व्यक्ती लबाडी कंटिन्यू करू शकत नाही. फसवणूक करणारा व्यक्ती फसवणूक कंटिन्यू करू शकत नाही. चुकीचं जीवन जगणारा चुकीचं जीवन कंटिन्यू करू शकत नाही. तुम्ही जे वाईट बोलत असता ते वाईट बोलणं तुम्ही कंटिन्यू करू शकत नाही. जर त्यांचं तारण झालेलं असेल तर ते पापामध्ये कंटिन्यू राहणार नाही. आजच्या दिवशी आपण स्वतःला एक प्रश्न विचारूया, काय माझं तारण झालं का? तर मग तुम्ही फार धिटाईने पाप करत राहाल अशा प्रकारे होणार नाही. चार्ल्स स्पर्जन यांनी अशा प्रकारे म्हटलं, true Christian is never sin successfully. Charles Spurgeon यांनी काय म्हटलं माहितीये? जो खरा विश्वासणारा आहे तो त्याचं पाप यशस्वीपणे करू शकत नाही. असं का घडतं? कारण हृदयामध्ये जो विवेक असतो तो सारखं सारखं टोचणी देत असतो. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे असं तो सांगत असतो. जर आपला विवेक जिवंत नसेलच तर आपण त्याला मारून टाकला आहे. तुम्ही जर तुमचा विवेक मारून टाकलेला असेल तर मग तुम्ही सैतानाच्या समोर गुलाम झाला आहात. हे पुन्हा सांगून आपण पुढे जाऊया. जर तुमचं तारण झालेलं आहे तर तुम्ही पापात पडून राहणार नाहीत. जर तुम्ही नियमित पाप करत असाल तर तुम्ही ते सहजपणे करू लागाल. तुम्ही फार सोप्या प्रकारे ते करत राहाल. यामुळेच पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितली, इझिली. जर तुम्ही एखादं वाईट कृत्य इझिली करत असाल तर मग ते चुकीचं आहे. जर तुम्ही अशा प्रकारे पापाची प्रॅक्टिस करत असाल तर तुम्ही देवाचे संतान नाहीत. हे फार सामर्थ्य असं वचन आहे. जर तुम्ही पापाची प्रॅक्टिस करत आहात, फार सहजपणे पाप करत चाललेले आहात, जर तुम्ही पापामध्येच राहत असाल, फार सहजपणे तुम्ही पाप करत असाल तर तुमच्या देव नाही. जर तुम्ही देवापासून जन्मलेले असाल तर तुम्ही पापाची प्रॅक्टिस करू शकत नाही. जर तुम्ही पापाची प्रॅक्टिस करत नाही तर सहजरीतीने तुम्ही कोणतं पाप करणार नाही. जर तुम्ही पाप करत नसाल आणि जर समजा तुमच्याकडून पाप झालंच तर पहिल्यांदा पाप झाल्यावर तुम्ही घाबरताल, तुम्हाला पापाची भीती वाटेल. खरा जो विश्वासणारा आहे तो पाप करायला घाबरत असतो.
सहजपणे सोप्या मार्गाने पाप करणं हे खऱ्या विश्वासणाऱ्यासाठी सोपं नाही. जर असं कोणी असेल जे सहजपणे पाप करत आहेत तर आज स्वतःला पारखून घ्या. आपण तपासलं पाहिजे, चेक केलं पाहिजे. बायबलमध्ये इस्रायल लोकांनी प्रार्थना केली. का केली? कारण देवाने त्यांना दंड दिला होता. हो, आपला परमेश्वर प्रेमळ आहे, परंतु त्याबरोबर तो महान पवित्र आहे हे विसरू नका. जो बाप आपल्या मुलांवर प्रीती करतो तो त्यांना छडी मारत असतो. जर तुम्ही वाईट करत आहात, चुकीचं काम करत आहात, तर ते पाहून परमेश्वर तुम्हाला दंड देईल. जर तो आपल्याला दंड देणार आहे तर आपण काय केलं पाहिजे? दंड देण्याच्या अगोदरच परमेश्वराच्या चरणापाशी जाऊन त्याला म्हणा, प्रभूजी, मी चुकीचं केलेलं आहे, चूक करू नये मला माहीत होतं, परंतु तरी देखील मी ते केलं, मला क्षमा कर बापा. असं म्हणून जर तुम्ही पश्चाताप करता आणि परमेश्वराकडे जर आला तर परमेश्वर तुम्हाला क्षमा करतो. जर तुम्हाला क्षमा प्राप्त झाली तर पुन्हा ते चुकीचं काम करण्यासाठी तुम्हाला हिंमत होत नसते. पाप करण्यासाठी तुम्हाला भीती वाटत असेल तर याचा अर्थ तुम्ही प्रॅक्टिस करत नाहीत. वाईट गोष्टीची, पापाची प्रॅक्टिस करत नाही तर तुम्ही परमेश्वराचे पुत्र कन्या आहात. इझिली जर तुम्ही वाईट कृत्य करत आहात तर याचा अर्थ तुम्ही पापाची प्रॅक्टिस करत आहात. जर तुम्ही पाप करत आहात तर तुम्ही देवाचे लोक नाहीत. महान पवित्र प्रेमाने भरलेल्या परमेश्वर बापा, आम्ही तर फार सहजपणे पाप करत असतो. खूप सहजपणे आम्ही लबाडी करत असतो. फार सहज रीतीने आम्ही चुकीचे पावलं घेतो. सहजपणे आम्ही मित्रांबरोबर भटकत असतो. हे बापा, जर असं आहे, जर कोणी सहजपणे पाप करणारे आमच्यामध्ये असतील, जर हे निरंतर पापाची प्रॅक्टिस करत असतील, तेव्हाच तर ते सहजपणे पाप करत राहतील. खरे विश्वासणारे तर सहजपणे पाप करणार नाहीत देवा. ते कधीही सहजपणे पाप करू शकणार नाहीत. तू जी आमच्यावर कृपा केली आणि तुझा आत्मा आमच्यामध्ये जर असेल तर आम्ही सहजपणे पाप करू शकणार नाहीत. हे बापा, तुझा पवित्र आत्मा माझ्यामध्ये, आमच्यामध्ये कायम राहावा. जर पवित्र आत्मा आम्हाला सोडून निघून गेला तर आम्ही फार सहजपणे पाप करू लागू, आम्ही पापामध्ये पडू आणि आम्ही वाईट कृत्यांचे गुलाम बनून जाऊ. असं पापी जीवन आम्हाला नाही पाहिजे. आम्हाला क्षमा कर देवा. आमच्या अपराधांची आम्हाला क्षमा कर बापा. आमच्या डोक्यावरती जितके केस आहेत त्यापेक्षाही अधिक, त्यापेक्षा कित्येक पटीने आमचे पाप आणि आमचे दोष आहेत, त्यांची आम्हाला क्षमा कर देवा. या प्रार्थनेमध्ये जे आमच्यामध्ये सहभागी होत आहे अशा आत्मिक लोकांना तुझं दर्शन तू दे, आशीर्वाद दे, त्यांना वाचव. येशू ख्रिस्ताच्या नावाने आम्ही ही प्रार्थना मागत आहोत. आमेन.